विजयकुमार देशमुख हे शहर उत्तरचे आमदार, पण त्यांनी आता अक्कलकोटमध्ये बैठका घेतल्याचं समोर आलंय. सचिन कल्याणशेट्टी यांचे भाजप पक्षातील वजन वाढलंय. यामुळे दोन्ही अनुभवी देशमुखांची कल्याणशेट्टींवर सुप्त नाराजी असल्याची चर्चा आहे. आता देशमुखांनी घेतलेल्या बैठकांबाबत चर्चांना ऊत आलाय. देशमुखांनी बैठक घेऊन कल्याणशेट्टींची डोकेदुखी वाढवून ठेवल्याची देखील चर्चा रंगली आहे. मंडळी, सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख हे सोलापूर भाजपचे प्रमुख नेते. त्यांच्याकडे भाजप हायकमांडनं मंत्रिपद दिली. दोन्ही देशमुखांनी ती हाताळली देखील. सचिन कल्याणशेट्टींची भाजपमध्ये एंट्री झाली आणि दोन्ही देशमुख मागे पडले. जिल्ह्याचे सर्व अधिकार हे कल्याणशेट्टी यांना दिले गेल्याचं सांगितलं जातं. कल्याणशेट्टी हे फडणवीसांच्या मर्जीतले, त्यांना दोन्ही देशमुखांपेक्षा जास्त महत्त्व दिलं गेलं असं सांगत देशमुख गट नाराज झाला. विमानतळाच्या बैठकांमध्ये दोन्ही देशमुख दिसले नाहीत. हे प्रकरण फक्त कल्याणशेट्टींनीच हाताळलं. यावरून कल्याणशेट्टींचा दबदबा दिसून आला. विजयकुमार देशमुखांचा मतदारसंघ शहर उत्तर. त्यांनी विजयी चौकार मारण्यासाठी बैठकांचा धडाका लावलाय. ते शहरातून निवडणूक लढवणार आहेत, पण त्यांनी आता कल्याणशेट्टींच्या अक्कलकोट मतदारसंघात बैठक घेतल्याचं समोर आलंय. भाजप पक्षाच्या शक्ती केंद्र प्रमुखांची बैठक देशमुखांनी अक्कलकोटमध्ये घेतलीय. आपल्या मतदारसंघाऐवजी त्यांनी बैठकीसाठी अक्कलकोट का निवडलं हे समोर आलं नाही. पण कार्यकर्त्यांना शहरापासून दूर पर्यटन घडावं यामुळे आम्ही शहरापासून दूर बैठक घेतल्याचं देशमुखांच्या कार्यालयाकडून सांगण्यात आलं. असं असलं तरी देशमुखांनी वेगळं नियोजन सुरू केलंय की काय अशा चर्चांना ऊत आलाय. तसंच कल्याणशेट्टी समर्थकांमध्ये शह काटशहाची भीती निर्माण झालीय. देशमुखांच्या बैठकीबाबत आता कल्याणशेट्टी काय बोलणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.